क्रिकेट स्पर्धेतून स्वर्गीय शेखर शेळके यांच्या स्मृती जिवंत. आमदार अमोल खताळ घारगाव येथे क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ. बोटा येथील स्वर्गीय शेखर शेळके या तरुणाने अनेक वर्ष क्रिकेट स्पर्धा भरवण्यास सातत्यानं पुढाकार घेतला होता. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या नावाने क्रिकेट स्पर्धा भरवून त्यांच्या स्मृती जपण्याचे काम शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन आहेर यांनी केले. त्यांच्या नावाने या क्रिकेट स्पर्धेचा चषक देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला असल्याचं गौरव उद्गार आमदार अमोल खताळ यांनी काढले. घारगाव येथे स्वर्गीय म्हातारबा लक्ष्मण आहेर प्रतिष्ठान संचलित धर्मवीर छत्रपती क्रिकेट क्लब घारगाव यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय शेखर शेळके चषक दोन हजार सव्वीस टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ आमदार अमोल खताळ आणि स्वर्गीय शेखर शेळके यांच्या मातोश्री नंदा शेळके यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, भाजपाचे तालुका अध्यक्ष गुलाब भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन आहेर, सरपंच नितीन आहेर, उपसरपंच रेश्मा धात्रक, चंद्रकांत घुले, संतोष शेळके, सुहास वाळुंज, रमेश आहेर, सर्जेराव ढमढेरे, सुरेश गाडेकर, हारून शेख यांच्यासह पठार भागातील अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार खताळ यांनी म्हटलेलं आहे की क्रिकेट स्पर्धांच्या माध्यमातून पठार भागातील तरुणांना एक सशक्त व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम जनार्दन आहेर यांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे मूर्ती लहान पण कीर्ती महान असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. कार्यकर्त्यांना एकत्र ठेवणे, तरुणांना सकारात्मक दिशेने नेणे आणि खेळातून नेतृत्व घडवणे ही त्यांची भूमिका कायम राहिली आहे. स्वर्गीय शेखर शेळके यांना जाऊन बरेच दिवस झाले असले तरी क्रिकेटच्या माध्यमातून त्यांचे नाव आजही जिवंत ठेवण्याचे काम आहेर करीत आहेत. पठार भागाच्या विकासासाठी आहेर यांनी फार मोठा संघर्ष केलेला असून आजही या भागाच्या प्रगतीसाठी त्यांची फार तळमळ असते. स्वर्गीय शेखर शेळके यांच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या या क्रिकेट स्पर्धा भविष्यातही सातत्यानं सुरू राहतील आणि त्यांच्या स्मृतींना खऱ्या अर्थानं उजाळा देण्याचे कार्य या माध्यमातून होईल, असेही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलेलं आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हारून शेख यांनी केले तर जनार्दन आहेर यांनी आभार मानले. पूर्वीच्या काळी क्रिकेट स्पर्धा क्वचितच भरवल्या जात होत्या, मात्र जनार्दन आहेर यांनी पठार भागात दरवर्षी नियमितपणे क्रिकेट स्पर्धांचे आयोजन सुरू ठेवले आहे. संगमनेर तालुक्यात परिवर्तन झाल्यानंतर प्रत्येक गावात आमदार आणि नामदार चषक क्रिकेट स्पर्धा भरवल्या जात आहेत, असे मनोगत आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केले आहे.
जनार्दन पाटील आहेरांनी गेल्या बावीस वर्षापासून या पठार भागामध्ये ज्या क्रिकेटच्या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या पंचकृषीतील पठार भागातील असल आजूबाजूच्या तालुक्यातील क्रीडापटूंना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून दिलं. बावीस वर्षापासून हा स्पर्धा आयोजित केली जाते परंतु यावेळेस प्रथमच या स्पर्धेचं वेगळेपण असं काही स्वर्गीय शेखर शेळके यांच्या नावाने हा चषक सुरू झाला. मला वाटतं हा जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं असेल का ज्या शेखरनी या क्रिकेट स्पर्धेसाठी त्याच्या आयुष्यातील काही वर्ष या स्पर्धा भरवण्यासाठी पुढाकार घेतला आणि आज तो गेल्यानंतर जी स्पर्धा होती तर त्याच्या नावाने हा चषक देण्याचं काम जनार्दन पाटील आहेर व त्यांच्या सहकार्याकडून होतंय. त्याबद्दल मी निश्चित त्यांचं अभिनंदन करतो आणि चांगल्या प्रकारे आयोजन केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. कारण बऱ्याच आता सांगितलंय सगळ्यांनी बरेच जण बोलले कार्यक्रमाला उशीर होणार. तर एका आजारपणातून आल्यानंतर सुद्धा मला आता या कार्यक्रमाचा ज्यावेळेस त्यांचा आग्रह झाला त्यावेळेस त्यांनी सांगितलं का स्वर्गीय शेखरच्या नावाने आपण ही चषक हे करतोय. तर त्यावेळेस मी आज गणेश जयंती आहे. सकाळीच भरपूर कार्यक्रम होते. पण आज सगळ्या कार्यक्रमांना थोडा विलंब होईल असं सांगून या कार्यक्रमाला आलोय. कारण जी तळमळ कार्यकर्त्यांना सांभाळण्याची जी कला आहे ती जनार्दन पाटील आहेरांकडे त्यामुळे जना पाटील मूर्ती लहान पण कीर्तिमान असं म्हणता त्या पद्धतीने त्यांचं काम सुरू असतं. या कार्यक्रमासाठी यापूर्वी बऱ्याच जणांनी सांगितलं सगळेच लोकप्रतिनिधी येऊन गेले. आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा आमचे नेते जना पाटलांच्या आग्रहामुळे या स्पर्धेला यापूर्वी सुद्धा येऊन गेले होते. त्यामुळे जनार्दन पाटलांनी सांगायचा उशीर का तिथं आमच्यासारखा कार्यकर्ता निश्चित त्या कार्यक्रमाला येत असतो. अतिशय चांगल्या पद्धतीने मला आठवतं शेखरच्या घरी आम्ही ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस जनार्दन पाटलांनी काही शब्द दिले होते त्यानुसार त्यांनी काम सुद्धा सुरू केलंय. आणि त्याला आज जाऊन आपल्यातून एवढे दिवस झाले तरी असं कुठं तुम्हाला जाणवलं नाही का क्रिकेटच्या माध्यमातून त्याला जिवंत ठेवण्याचं काम जर खऱ्या अर्थाने कुठं होत असेल तर ते जनार्दन पाटील आहेरांच्या व त्यांच्या टीमच्या माध्यमातून होत आहे सगळ्यांनी सांगितलं आमचा संघर्ष बघितला सांगितला परंतु खरंच ज्यावेळेस कार्यकर्त्यांना आपण सांभाळतो कार्यकर्त्यांना जीव लावतो कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये उभा राहतो त्यावेळेस कुठंतरी एक तुम्हाला आम्हाला ही संधी मिळत असती. जनार्दन पाटील आहेर सुद्धा विधानसभेला उभे राहिले होते. त्या लोकांनी खूप जुन्या काळात संघर्ष केला. आज ते टिकून ठेवलं होतं. त्यांनी त्या माध्यमातून जे काम केलं होतं ते फक्त पुढे नेण्याचं काम मला करावं लागलं आणि त्यामध्ये मला यश मिळालं. परंतु असं कुठेही नाही. आज माझ्या विजयामध्ये जना पाटील आहेरांचा सुद्धा निश्चित चांगला मोठा वाटा आहे हे नाकारून चालणार नाही. त्यामुळं ज्या ज्या पद्धतीने पठार भागाच्या विकासासाठी सुद्धा त्यांची तळमळ नेहमी आम्ही बघितली. साहेबांना भेट आजारी होते तरी सारख्या फोनच्या माध्यमातून इकडं असं झालं पाहिजे या कार्यकर्त्याला ती मदत मिळाली पाहिजे त्या कार्यकर्त्याला मदत झाली पाहिजे या पद्धतीने नेहमी त्यांचा पुढाकार असतो. विखे पाटील साहेब असेल डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असेल आदरणीय शालिनीताई असेल यांच्याही मागे लागून या भागातील कामं करून घेण्याची एक वेगळी हातखंड त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे या पद्धतीने ज्या स्पर्धा भरवल्या जात्या या स्पर्धेतून एक वेगळं वातावरण तुमच्या पठार भागामध्ये होत असतं. मी नेहमी सांगत असतो का आमच्या भागामध्ये खालच्या भागामध्ये थोडं क्रिकेट स्पर्धेचं कमी आहे. त्यांना त्या कार्यक्रमाचं वर्षातून एखादी मॅच होती ती पण कुणीतरी भरवता आणि तिथं बी हे होतं. पण आता जसं जनार्दन पाटील सांगायला आपल्याला आनंद होईल संगमनेर तालुक्यामध्ये जसं परिवर्तन झालं तसं त्या प्रत्येक खेडेगावामध्ये आमदार चषक म्हणा किंवा नामदार चषक म्हणा त्या माध्यमातून आपल्या परिसरातील तरुणांना शेतकरी बांधवांना ज्यांना याच्यामध्ये आता काय झालं होतं क्रिकेट स्पर्धा ही ठराविक लोकांपुरती समजल्या जात होती. परंतु जनार्दन पाटीलने पठार भागातील स्पर्धा याची आजूबाजूचे संघ ही नेहमी वाट बघायची का कधी या स्पर्धा होत्या. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलंय. खूप आल्यानंतर बघितलं लाईव्ह कॅमेऱ्याची स्टीम सुद्धा ठेवली. म्हणजे काळाच्या बरोबरीने जो बदल झाला पाहिजे त्यानुसार जनार्दन पाटलांनी याला सुरुवात केली. आमचे सहकारी मित्र चंद्रकांत घुलेंचे आमचे जरा थोडे विचार आता त्यांनी बदललेत. चंद्रकांत घुले सारखा हिरा हा खरं माझ्या आधी या संगमनेर तालुक्यातील अति उच्च पदावर जायला पाहिजे होता. शरद पवार साहेबांच्या व्यासपीठावर चंद्रकांत घुलेंना भाषण करताना आम्ही पाहिले आणि त्यावेळेस पवार साहेबांनी खाजगीत निरोप पाठवले होते का या माणसाला घेऊन या याचा उद्धार करायचा. परंतु त्यांचं दुर्दैव त्यांचं नशीब कुठंतरी तिथं आडवं आलं का काही जण त्यांना आडवं आले आपल्याला माहीत नाही. परंतु चंद्रकांत घुले पाटील आता इथंच कुठंतरी घुटमाळत राहत आहे त्यांच्यासारख्या तरुणांनी एक वेगळं एवढं व्यक्तिमत्व वक्तृत्व चांगलं आहे त्या माणसाकडं का तो माणूस चांगल्या चांगल्यांना म्हणजे एखाद्या म्हणू आपण हँडिकॅप असलेल्या माणसाला सुद्धा टाळ्या वाजवण्याचा प्रयत्न करताना तो माणूस चंद्रकांत घुलेंचं वक्तृत्व असं आहे. परंतु काय झालंय काही या संगमनेर तालुक्यामध्ये काही वळण जरा वेगवेगळे झाले. जास्त सांगायचं होतं. त्यामुळं पण आमचे जुने सहकारी त्यांना मगाशी म्हटलो मी आलोच. ते म्हणत होते म्हणलो नेमकं खरं अमोल खताळ आमदार झाल्याचा आनंद या संगमनेरात किती जणांना झालाय हे मला माहीत नाही परंतु सामान्य जनतेला तर नक्की आनंद झालाय का अमोल खताळ आमदार झालाय. माझे जुने सहकारी होते त्यांना निश्चित आनंद चांगला आहे. जना भाऊ तर आम्ही नेहमीच प्रत्येक गोष्टी ज्यावेळेस ते जिल्हा परिषद सदस्य होते आम्ही छोट्या मोठ्या गोष्टींना त्यांचं मार्गदर्शन सहकार्य घेत होतो. चंद्रकांत घुले पाटील सुद्धा आमच्या माझ्या बऱ्याचशा कार्यक्रमाला राष्ट्रवादीमध्ये असताना आमच्याकडे कसं होतं माईक धरायला माणसं क्षेत्रामध्ये निश्चितच या माध्यमातून सगळे एकत्र येतात आणि चांगला उपक्रम राबवला जातो. आज स्वर्गीय शेखरच्या आठवणींना उजाळा देण्याचा दिवस म्हणून निश्चित याच्याकडे बघितलं जाईल आणि त्याच्या स्पर्धा ज्या पद्धतीने जनाभाऊंनी या वर्षी घेतल्यात यापुढेही मला वाटतं आता त्यांनी ती सुरुवात केली आणि जसं कोणीतरी सांगितलं पिकतं तिथं विकत नाही परंतु जना शेटनी ही मन सुद्धा खोटी ठरून दाखवली का आम्ही इथं स्वर्गीय आपल्या शेखरला न्याय देण्याचं काम या माध्यमातून निश्चित करतोय. त्यामुळं मला या कार्यक्रमासाठी ज्यावेळेस जनासेठचा आग्रह झाला मी कुठलाही मानपान न पाहता शंभर टक्के ठरलो होतं का इथे या कार्यक्रमाला आपल्याला जायचंय. कारण ज्या पद्धतीने आपल्या तालुक्यातील एखादा तरुण ध्येयवेडा तरुण क्रिकेटच्या माध्यमातून त्याचं एक पंचकृषीमध्ये जिल्ह्यामध्ये वेगळं नाव करतो आणि अपघाताने त्याचं दुःखद निधन झाल्यानंतर सुद्धा त्याच्या आठवणींना नाहीतर काय असतं घटना घडली घरी गेले विसरून गेले. परंतु जनाशेठ खरंच परत तुमचं मी कौतुक करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भरवली त्यांना मी धन्यवाद देतो. त्यांच्या नावाने आता टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करू. कारण शेखर काय होता? शेखर शेळकेचा नावाने स्पर्धा भरवायचं कारण काय? ते सुहासनी या ठिकाणी सांगितले. जिथं पिकतं तिथं विकत नाही. जनायर असेल सुहास वाळुंज असेल प्रशांत अय्यर असेल ही मंडळी आम्ही चंद्रकांत घुले असेल हे एकमेकाबद्दल आमच्यामध्ये गट तट थोडीफार राहतातच राजकारणामध्ये. परंतु जेव्हा शेखर गेला आणि शेखरच्या अंत्यविधीच्या निमित्ताने आम्ही पाच हजार सात हजार लोकांवर पाऊस पडत होता. परंतु शेखरला अग्नी देण्यासाठी संपूर्ण परिसर या संपूर्ण परिसरातून लोक त्या ठिकाणी थांबली होती. त्या विषयामध्ये शेखरची किंमत कळली. का शेखर काय होता? आणि मग शेखरच्या नावाने इथं राजकीय पक्षाचे फोटो झेंडे अनेक लावले असते मी. अनेक तुम्हाला तुमच्या तुमच्या माध्यमातून मंत्री महोदय असतील किंवा कोणालाही निमंत्रण दिलं असतं. परंतु माझी अपेक्षा होती की स्वर्गीय शेखर शेळकेच्या चषकाच्या निमित्ताने फक्त या मैदानावर फक्त स्वर्गीय शेखर शेळकेचे फोटो दिसले पाहिजे. शेखर शेळके लोकांच्या लक्षात राहायला पाहिजे. आणि त्या उद्घाटनाच्या निमित्ताने तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे. मग मी तुम्हाला दोनदा तीनदा येऊन भेटलो निमंत्रण दिलं. तुम्ही आमच्या सर्व पत्र भागाच्या वतीनं सर्व विनंती विनंतीचा मान राखला. खरं मी एक निमित्त आहे. पण एक स्पर्धा ज्यांनी भरवली ते शेखरचे एकदम जीवाचे कंड्याचे मित्र. आमचा रवी काशीद असेल तौसिफ असेल सुनील मामा कंसे असतील हे तिघ खरे मुख्य प्रवर्तक आहेत. आणि त्यांना साथ करणारे मग इकडं आमच्या बाळावरचे बारा बंगल्यावरचे आदिवासी बांधवांची मुलं आहेत. जिम्माबाई सय्यद आहे. इकडं महावीर लोट होती तो मी मी आहे संतोष रोड आहे अरुणबाई आहे तौसिफ इकडं जुनी मान जाणती म्हणजे सुरेश राणा आहेर आहेत रामदास आहेर आहेत अशी बरीचशी मंडळी आहेत. इकडे आगलापूर अशोकराव म्हणजे अशी बरीचशी ही स्पर्धा भरवायला म्हणजे तू आता झालं नीट तर नीट राय अशी त्याला इच्छा होती. नितीनला विचारलं नितीन मला ठीक आहे निलेशला विचारलं आबा चुलते आबांना विचारलं हे तुझी इच्छा म्हणजे म्हणजे परत उद्योग नको करू एक शेवटची संधी आता. मग हे बाकी सगळ्यांना मित्रमंडळी सहकार्य.